नमस्कार मित्रांनो, माझ्या या शेळकेवाडी चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपली 40शी संपती आणि आपण एखाद्या चहाच्या गाड्यावर उभा राहतो, त्यावेळी आपल्या लक्षात येते की ह्या चहावाल्याचा इन्कमसुद्धा भरपूर आहे. त्यानंतर आपली 50शी सुरू होते. 50शीमध्ये आपल्या लक्षात येतं मित्रांनो, आपण किती सुंदर होतो आणि सुंदरतेला 50शीनंतर फारसा अर्थ राहत नाही जीवनामध्ये. आपल्या जबाबदाऱ्या आपण पार पडत असतो. त्यानंतर येते 60. 60नंतर रिटायरमेंटचे हे दिवस असतात आणि एकदा व्यक्ती एखादी रिटायर झाली, मग ते कलेक्टर असू देत किंवा कोणताही अधिकारी न्यायाधीश असू देत, एकदा रिटायर झाल्यानंतर त्यांना त्या जागी पुन्हा गेल्यानंतर तिथला शिपाईसुद्धा विचारत नाही, ही 60ची परिस्थिती असते. त्यानंतर आयुष्यामध्ये 70 ज्यावेळी चालू असते त्यावेळी तुम्ही छोटं घर आहे का मोठं घर आहे हे पाहिलं जात नाही, कारण गुडघे दुखत असतात, कंबर दुखत असते, चालणं कठीण झालेलं असतं. त्यानंतर आयुष्यामध्ये फार मोठा जो येतो तो 80चा येतो आणि 80मध्ये तुमच्याकडं तुमच्या बँक बॅलन्सवर हजारो कोटी किंवा कोट रुपये जरी शिल्लक असतील तर त्या पैशाचा तुम्हाला तुमच्या जीवनासाठी फारसा उपयोग करून घेता येत नाही. फॅमिलीसाठी जीवन जगणं वेगळं आणि तुम्ही तुमच्यासाठी आयुष्य किती जगला हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, दिवस येत असतात, जात असतात आणि ह्यामध्ये ह्या संसाराच्या ओढाताणीमध्ये आर्थिक जबाबदारीमुळे आपण आपल्यासाठी जगणं आपलं विसरून गेलेलं असतो. तर माझं या व्हिडिओतून आपल्याला एकच सांगणं असेल, संपूर्ण जबाबदाऱ्या तुम्ही पार पाडत असताना कुटुंबाची असेल, आर्थिक असेल, शिक्षणाची असेल, तर मित्रांनो तुम्ही तुमच्यासाठी थोडासा दिवसातला वेळ काढून तुम्ही सुद्धा जगणं सुंदर शिकलं पाहिजे. दिवस येत आहेत तसे दिवस जात आहेत, हे आयुष्य हातातनं थोडं निसटून जात आहे. तर मित्रांनो, स्वतःसाठी प्रत्येक क्षणाला तुम्ही जगलं पाहिजे. संकट येतात, टेन्शन येतं आणि प्रत्येक संकटावर आणि टेन्शनवर कोणता नाही कोणता मित्रांनो पर्याय असतो. त्यामुळं आयुष्य सुंदर आहे, सुंदर जगलं पाहिजे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.